हाय शरयू, कसे आहेत? फर्स्ट टाइम तुझं आगमन झाले. बघू आता किती व्ह्यू येतात. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का शरयू तुला माझा? तू फर्स्ट टाइम लाईव्हला लाईक केलंय. बघू आता किती वॉच टाइम वाढतोय आजचा. आणि खूप आभारी आहे तू आल्या आल्या, खूप आभारी आहे मी तुझी की तू आल्या आल्या लाईव्हला लाईक केले त्याबद्दल. I am Sharayu girl. हो बोला, हो बोला. कसे झालं का चहा पाणी? माऊ पण येत नाही ग ती नाशिककर माऊ पण आता मला दिसत नाही लाईव्हला. अनिल भाऊ आलेत, मी आलो ताई. हो, तुमच्या लाईव्हला आलेली, तुम्ही स्क्रीन लाईव्ह घेतलेली, तुम्ही काय बोललेच नाही मला. मग मी काही जणांना मेसेज केले, बोलले थोडं, सपोर्टिंग कमेंट केली आणि आले निघून मग. अनिल भाऊ 2 नंबर लाईक केले आहे ताई. धन्यवाद अनिल भाऊ. अनिल भाऊ, मला शिकवा ना स्क्रीन रेकॉर्डिंग लाईव्ह कशी घेतात, मला माहीत नाही आहे. मला सांगा ना स्क्रीन रेकॉर्डिंग कसे घेतात. फर्स्ट टाइम भेटतोय का चांगला स्क्रीन रेकॉर्डिंगला? वॉच टाईम येतोय का व्यवस्थित? अनिल भाऊ, सबस्क्राईब पण भेटतात का? अनिल भाऊ, आवाज म्यूट करून लाईव्ह घेतली होती ताई. अच्छा, तुमच्याकडे दुसरे अकाउंट असेल त्याच्यामुळे तुम्हीच तुमचे सपोर्ट करत होते का? मला पण शिकवा ना तसं स्क्रीन रेकॉर्डिंग. फक्त फोटोच होता आणि तशी लाईव्ह घेतलेली तुम्ही, छान वाटत होती तशी लाईव्ह. अनिल भाऊ, हो ताई, वॉच टाईम भेटला. हा ना, भेटतोय तसं वॉच टाईम. मला पण सगळे बोलतात स्क्रीन रेकॉर्डिंग घे, तुला खूप वॉच टाईम भेटेल. तर माझा पण थोडाच वॉच टाईम राहिला आहे ना कंप्लीट व्हायला. मग सगळे मला तसेच म्हणतात. अनिल भाऊ, सकाळी ऑफिसची तयारी चालू असते. हो हो, बरोबर आहे ना. मग तेच ना, माझं पण स्वयंपाक वगैरे चालू असतो. मग बाकीच्यांना संध्याकाळी घ्या बोलतात लाईव्ह. मग जर तशी ठेवली तर ते एकमेकांशी बोलतात, मग आपला पण वॉच टाईम वाढेल ना. माझ्या पण तेच डोक्यात होतं. दोघं तिघं जणी जरी आपल्याला सपोर्ट करणारे असतील, त्यांनी जरी सपोर्टिंग कमेंट केला तरी आपला वॉच टाईम वाढेल ना.
चालू ठेवली तरी. किंवा एखादं नवीन आलं तरी त्यांना असं वाटतंच ना की आपण लाईव्हला आहे बाबा, चला बोलावं थोड्या वेळ, हाय हॅलो तरी करावं. त्यांना काय माहिती आपण नाही आहे कामात म्हणून. मग असं पण होतं, मग असं पण वॉच टाईम भेटतो ना. ती खूप छान आयडिया आहे, कारण माझ्या वेब सिरियल आहेत ना, तर ती लावून मी पण वॉच टाईम पूर्ण करावा किंवा तशी लाईव्ह घ्यावी असं माझ्या डोक्यात आहे. पण मला ते कसं घेतात तेच सांगता येणार नाही, म्हणून मी तुम्हाला विचारते, बाकी काय नाही. शरीव बोल, झालं का चहा पाणी? मी तुझ्याशी बोलले बाळा, तू परत SMSच नाही केला मला शरीव. अनिल भाऊ, सांगा मला तेवढं, म्हणजे कसं एखादी वेब सिरियल मला लाईव्हला टाकता येईल आणि तशीच लाईव्ह मला चालू ठेवता येईल. अनिल भाऊ, लाईव्ह चालू करताना स्क्रीन कास्ट ऑप्शन सिलेक्ट करा ताई, मग तुम्ही एखादा फोटो लाईव्हवर ठेवता येतो ताई. अच्छा, पण फोटोच ठेवता येतो का की व्हिडिओ पण ठेवता येतो? Screen caste option. Video पण ठेवता येतो. अच्छा, म्हणजे व्हिडिओला ऑप्शन वेगळा आहे का फोटोचाच ऑप्शन आहे दादा? माझा पण थोडाच वॉच टाईम राहिलेला आहे आणि नेमकं मला वेब सिरियल पण काढायला टाईम नाही आहे. त्याच्यामुळं मी म्हणलं चला लाईव्ह घ्यावी. मग हे ऑप्शन तुमचा छान वाटला मला, आवडला ऑप्शन तुमचा. बाकीचे पण जयदादांनी पण मला तेच सांगितलं होतं की स्क्रीन लाईव्ह तुम्ही चालू करा म्हणून, चांगला तुम्हाला सपोर्ट भेटेल आणि तुमच्याकडे जर एखादा मोबाईल असेल आणि स्क्रीन ऑप्शन चालू करून जरी तुम्ही लाईव्ह घेतली तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल म्हणून. कारण लाईव्हला एक जण असलं तरी चालतं ना, त्याच्यामुळे. अनिल भाऊ, वॉच टाईम खूप भेटतो ताई. हा ना, म्हणजे असं नाही भेटत ना आपल्याला दादा, पण तसा स्क्रीन रेकॉर्डिंगला जास्त भेटतोय ना. माझं पण ते डोक्यात आहे, पण दुसरा मोबाईल नाही ना माझ्याकडे. अजून एक मोबाईल असतो म्हणजे मग टेन्शन नव्हतं, पण माझ्याकडे काहीच ऑप्शनला नाही आहे. फक्त माझा एक मोबाईलच आहे ऑप्शन माझ्याकडे, बाकी सगळे ऑप्शन बंद आहेत. भाऊ होत आहे. नाही भाऊ, दुसऱ्या मोबाईल फोनवर कमेंट वाचावी लागेल ताई. हा ना, ते तर नाही आहे ना माझ्याकडे. दुसऱ्या मोबाईलवरती कमेंट वाचायला तर नाही आहे ना.
हो ताई. दुसरा तर मोबाईल नाही ना, म्हणून तर. बघू, गावी गेली की आहे मोबाईल, मग तसं यूज करता आलं तर. अनिल भाऊ, माझ्याकडे चार मोबाईल फोन आहेत आहे. मग एक जरी तुम्ही एका तासाला कंटिन्यू SMS करत गेला तर चार मोबाईलचा झाला किती वॉच टाईम. जरी तुम्ही एखाद्याला बसवून जरी तर धर बाबा तू माझा एक मोबाईल, चल कमेंट कर, मी एकावणी करतो. तुम्ही दोघं असले आणि बाकीचे आले, त्यांना नुसतं हाय हॅलो केलं तरी ते आपल्याला बोलतात हाय हॅलो, तरी वॉच टाईम होतो ना. किती झाला तुमचा वॉच टाईम मग अनिल दादा? अनिल भाऊ, चहा झाला का ताई? हो अनिल दादा, माझा चहा झाला. तुमचा चहा झाला का? अनिल भाऊ, वहिनींना दोन, मला दोन, क्या बात है. हम दो हमारे दो तसं करून टाकलं काय मोबाईलचं पण तुम्ही दादा? अनिल भाऊ, 1250. अरे अरे, खूप कमी आहे की मग तरी वॉच टाईम. माझा 3000 कंप्लीट झाला अनिल भाऊ. मला फक्त खूप 1000ची गरज आहे. मला सपोर्ट करा अनिल भाऊ, मी नक्की तुम्हाला सपोर्ट करेल. मला फक्त 1000ची गरज आहे आणि माझा खरंच 1000ला खूप त्रास होतोय वॉच टाईमला दादा. वॉच टाईम पूर्ण होत नाही. 3000पर्यंत तुम्ही खूप सहज करू शकता, पण 3000नंतर यूट्यूब पुढे नाही नोटिफिकेशन टाकत. म्हणजे माझा अनुभव आहे. 3000च्या पुढे बाकीच्यांना यूट्यूब नोटिफिकेशन देत नाही. आपणच लिंक शेअर करून जास्त लोकांना इन्व्हाइट करू शकतो. यूट्यूब लिंक शेअर करत नाही. 3000पर्यंत यूट्यूब खूप लिंक शेअर करत होते, पण आता यूट्यूब लिंक शेअर करत नाही. मला हजाराची वॉच टाईमची खूप गरज आहे आणि तो सहजासहजी होणार नाही हे मला पण माहिती आहे. नाहीच होऊ शकणार हे मला पण माहीत आहे, कारण नोटिफिकेशन माझं कोणापुढे कुणाकडे जातच नाही आहे. बघा आता वरती पण दोघे जण आहेत, दोन लाईक आणि दोघं जणच आहेत. कसं म्हणजे माझं वॉच टाईम पूर्ण होणार? पण जर 3000च्या अगोदरची जर माझी लाईव्ह पाहिली तर 500, 400, 1000, 2000, कधी 3000, ते 300 जरी आलं तरी मला भारी वाटत होतं, पण आता तेवढं येत नाही. कुठं 50, कुठं 100 असंच येते. कसा पूर्ण होणार असं पण आहे ना. गेले का काय अनिल भाऊ तुम्ही?
अनिल भाऊ, हो ताई, वहिनींचा एक मोबाईल मुलगी घेते आणि माझा एक मुलगा मोबाईल घेतो. ओके, हायरवरती मेसेज झाले होते. सॉरी अनिल भाऊ. हो ताई, मी सपोर्ट करतो, टेन्शन घेऊ नका. हो ना, मला खूप हजाराची गरज आहे आणि मोनिटाईज पण करायचं आहे. असं चांगल्या व्यक्तीची पण खूप गरज आहे की ज्यांचा चॅनल मोनो झाला आहे अशा. ते पण मी पाहते की मला कोण कोण मदत करेल माझ्या मोनोटाईजला, की जेणेकरून मोनो होताना मला कोणता प्रॉब्लेम किंवा कोणता इश्यू होऊ नये. अनिल भाऊ, वॉच टाईम किती झाला हे कधीच कोणाला सांगू नका ताई, मग काही लोक सपोर्ट करत नाही. ठीक आहे ना दादा, ज्यांना नाही करायचं त्यांनी नाही केलं तरी काय म्हणजे प्रॉब्लेम येत नाही अनिल दादा, कारण जे आपले असतात तेच लाईव्हला येत असतात, त्याच्यामुळे आपण सांगू शकतो. आणि आपल्याकडे कला आहे अनिल दादा, आपण वेब सिरियल बनवतो, त्याच्यामुळे जरी लाईव्हच्या लोकांनी तरी मला नाही सपोर्ट केला तर मला माझे व्हिडिओ बघतात त्या लोकांवरती पूर्ण भरोसा आहे की ते मला सपोर्ट करणार म्हणून. असं आहे ना अनिल भाऊ, बरोबर आहे तुमचं की जातात लोक कारण चॅनलवाले असतात त्याच्यामुळे जळू शकतात. हे तुमचं खूप चांगल्या प्रकारे मला पटतंय अनिल भाऊ, पण मी तुम्हाला सांगते, आणि नाही केलं तर नाही केलं, जे नशिबात असतं ते आपल्याला भेटतंच. आपले वेब सिरियल आहेत तिथं कधी कधी 100 व्ह्यू येतात पाठीमागच्या वेब सिरियलला, कधी कधी 50, कधी कधी एक, कधी कधी दोन जरी येतात तरी आपण म्हणू शकतो ना की थेंब थेंब तळे साचे, तशा प्रकारे आपण जाऊ शकतो. पीके दादा, 3 नंबर लाईक डन ताई, धन्यवाद पीके दादा. झालं का जेवण, चहा नाश्ता? पीके दादा, चहा घेतला का नाही अजून ताई? हो पीके दादा, माझा चहा झाला, तुमचा चहा झाला का पीके दादा? काय तुम्ही लगेच जाता? अनिल भाऊ बोला, अनिल भाऊ खूप दिवसातून लाईव्हला आले, बोला. माझा लाईव्ह झाल्यावरती मी नक्की अनिल भाऊ तुमचे व्हिडिओ बघेल. पीके दादा, अहो ताई मला एक सांगा, आजपर्यंत कोणाचा चांगलं झालंय, कोणाला बघवलं आहे का सांगा जरा. चांगलं झालेलं कोणाला बघवलं आहे का सांगा जरा. मला तरी बघवतं बाबा चांगलं झालेलं. मला एखाद्याने लाईव्हला गेले आणि एखाद्याने सांगितलं की आज माझं यूट्यूबचं पेमेंट झालं, तर मला खूप भारी वाटतं की की आपण किती कष्ट घेतले तर चॅनल मॉनिटाईज व्हायला आणि पेमेंट व्हायचं म्हणजे किती कष्ट घेतले असेल ह्या बिचाऱ्याने. किती वाईट कमेंटला एखादी लेडीज असेल तर असं वाटतं की लाईव्ह घेताना हिला किती वाईट कमेंट आले असेल.
कशा प्रकारे तिने फेस केले असतील. मला तर भारी वाटतं. मी कधी जळत नाही, मी जळत नाही, पण हा एक विचार करते की चला आज आपण काहीतरी अजून छान प्रकारे कॉमेडी विचार करूया आणि एक वेब सिरियल बनवूया. ती वेब सिरियल बनवली की मग माझा पण वॉच टाईम ह्या ताईवानी किंवा ह्या दादावानी पूर्ण होईल आणि मला नक्की एक एक दिवस असा माझं पेमेंट चालू होईल. बस मी एवढा विचार करते, मी जळत नाही पण. प्रथम दादा हाय. प्रथम दादा, कसे तुम्ही? प्रथम दादा, झाला का चहा नाश्ता तुमचा प्रथम दादा? पीके दादा, तसं नाही ओके ताई, हा तुमचा विचार झाला, पण बाकीच्यांची पण काही लोक असतात की ओ जळणारे, त्यांचं म्हणतोय मी ओ ताई, बाकी काही नाही. असतील पण असं पण शकतील किंवा माझ्यासारखा त्यांना पण आनंद झाला असेल. काही त्यांच्या फॅमिलीमध्ये असतील तर त्यांना पण आनंद झाला असेल की बाबा ही सततच मोबाईलवरती काही ना काहीतरी करत होती. आम्हाला असं वाटत होतं की खरंच भेटते का नाही, पण भेटलं हिला एकदाचं पेमेंट. असं पण असेल. जळणारे तर असतात, चॅनलवाले म्हणल्यावर जळणारे तर असतातच, त्याचा काही विषय नाही आहे. पण मला नाही वाटत की नाही सांगावं, मी सांगते. काय होईल ते होईल, आपल्याकडे कला आहे, आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे काय भ्यायचं आहे मग. आपल्याकडे कला असली तर ते आज नाही सपोर्ट केले त्यांना उद्या सपोर्ट करतील. नाहीच त्यांनी सपोर्ट केले तर कधीतरी तरी बघायला येतील की बाबा हिचे सबस्क्राईब कशामुळे वाढलेत म्हणून. असं पण असतं ना. की दादा, कामात असलो की ताई लाईव्हला येत नाही, मग संध्याकाळचा येतो व मग लाईव्हला. <laughs> आता कामात आहे का काय तुम्ही? ठीक आहे दादा. प्रथम दादा, नुसते हाय करून जायचं नाही, लाईक करून तरी जात जावा. लयतले थोडं बरं तरी वाटेल मला. पीके दादा, आता कामावर नाही, त्यामुळे तुम्हाला मी फर्स्ट डेटपर्यंत फुल सपोर्ट करतो. अरे वा वा, मग तर लय भारी झालं की. मग तर एकच नंबर झाले पीके दादा. पीके दादा, आता नाही कामावर ताई. माझी मुलं आज लेट झोपले ना, त्याच्यामुळे मला पण टाईम मिळाला नाही तर ह्या टायमिंगला. म्हणून तर मी दादांना, अनिल दादांना विचारत होते ना की स्क्रीन रेकॉर्डिंग कसं असतं म्हणून सांगा. पीके दादा फर्स्ट डेटला जाणार आहे कामाला. अच्छा, म्हणजे आता घरीच आहे, 1 तारखेपासून जाणार आहे का कामाला? ठीक आहे, करा मग 1 तारखेपर्यंत मनच झाला पाहिजे ना दादा मग.
1 तारखेपर्यंत नाहीच होऊ शकत दादा, पण प्रयत्न तर करूयात. झाला तर झाला नशिबाने. पीके दादा, मोबाईल कोणता आहे तुमच्याकडे? माझ्याकडे विवोचा मोबाईल आहे, साधाच मोबाईल आहे, जास्त भारीतला मोबाईल नाही आहे माझ्याकडे. काय असेल ते असेल, प्रयत्न तरी करत राहूया, यश देईल कधी ना कधीतरी भगवान. पीके दादा, वॉच टाईम झाला आहे का कंप्लीट? 1000 राहिला ना दादा, म्हणून तर सांगत होते ना की आता अनिल दादा की कोणाला सांगू नका म्हणून सपोर्ट करत नाहीत लोक. करायचं हळूहळू पूर्ण वॉच टाईम. पीके दादा, तुमचे कोणते व्हिडिओ असतात? तुम्ही लॉंग व्हिडिओ पण टाकता का पीके दादा? पीके दादा, नोटिफिकेशन येतं बघा, तिथे आहे स्क्रीन रेकॉर्डिंग ऑप्शन ताई. बघावं लागेल मला, पण त्यासाठी वाटतं दुसरा मोबाईल पण लागतो कमेंट पाहायला. ते दादा बोलत होते दुसरा मोबाईल लागतो कमेंट पाहण्यासाठी. स्क्रीन रेकॉर्डिंग हा मोबाईल करून ठेवायचा आणि दुसरा पण मोबाईल लागतो, पण माझ्याकडे नाही आहे ना दुसरा मोबाईल, तर मी कशी कमेंट करणार? माझ्याकडे फक्त एकच मोबाईल आहे. जर माझ्याकडे दुसरा एक मोबाईल असता तर आतापर्यंत माझा वॉच टाईम पूर्ण झाला असता. मी स्वतः सर्व व्हिडिओ बघितले असते, माझे स्वतः परत लाईव्ह बघितले असते, वॉच टाईम कंप्लीट झाला असता माझा. पण माझ्याकडे फक्त एकच मोबाईल आहे ना, म्हणून. पीके दादा, नाही ताई, मी नेटवर्क मार्केटिंगच्या व्हिडिओ टाकत आहे ताई. आधी फक्त माझे व्हिडिओ मी टाकत होतो. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. मग दादा, किती वॉच टाईम झाला तुमचा? ते मी सांगणार नाही, ठीक आहे. पीके दादा, हो मी करतो तुम्हाला सपोर्ट, फक्त विसरू नका बस ताई. मला सगळे असेच बोलतात, मला विसरू नका, विसरू नका, विसरू नका. मला एक सांगा, वॉच टाईम माझा आत्ता पूर्ण होणार आहे, मी कसं विसरणार? नंतर मला डॉलर करायचे $100, मग मी नंतर कशी लोकांना विसरणार की माझं काम झालं म्हणून मी सोडून देणार? सगळे मला असे क्वेश्चन विचारतात, मी त्यांच्यासाठी सांगते. नंतर मला पेमेंट चालू झाल्यावर मला परत गरज आहे व्ह्यूची, लाईकची, कमेंटची, पेमेंट येणार आहे म्हणल्यावर डॉलरवरती. आणि नंतर पण लोकांना मला हेच करणार आहे की मला मदत तरी कशी विसरणार आहे की माझं काम झालं बाबा, आता चला होला. कसं नाही, यूट्यूब फॅमिली बनवली म्हणजे आपल्याला ती कायमपर्यंत टिकवायचीच ना. सर्वांना सर्वांची गरज असते आणि मी सर्वांना सपोर्ट केला आहे, पण मला काही लोकांनी सपोर्ट नाही केलेला. हे मला जाणवलं कधी, ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवायला गेले त्यावेळेस मला जाणवलं की आपल्याला आपण सर्वांच्या लाईव्हला जातो पण आपल्याला कोण सपोर्ट करत नाही आहे. मग मी सर्वांच्या लाईव्हला बंद केलं. मी फक्त माऊली दादा, तात्या भाऊ दादा आणि अनिल भाऊ एवढ्यांच्या लाईव्हला जाते आणि बाकीच्यांची मला लाईव्ह दिसत नाही. आणि भाग्यश्री ताई त्यांच्या पण लाईव्हला जात होते आल्यापासून, त्या पण माझ्या लाईव्हला येत नाहीत. मग मी पण बंद केलं लाईव्हला जायचं. खरं ते सांगावं, खोटं काय सांगावं. <clears throat> PK दादा, काय माहीत नाही ताई, मी कधी त्यात वॉच टाईम बघितलाच नाही. हो, फक्त आपलं काम भारी आहे हो. कामाला जायचं आणि विखे विखे पेमेंट घेणे. हो बस 700 500 7500 रुपये. बघा जावा दादा, बघायचं काय होतं. वॉच टाईम बघितला की असं वाटतं की अरे चला आता आपला वॉच टाईम पूर्ण होत आलेला आहे, तर आपण जरा जास्त व्हिडिओ टाकावेत. आणि लाँग व्हिडिओ जास्त टाकत जावा. 100 का व्ह्यू येण्यात थोडे मोठे मोठे व्हिडिओ टाका, 12 मिनटाचे टाका. म्हणजे काय होतं, एकाने 12 मिनटापर्यंत पाहिलं असं जरी 10 जणांनी पाहिलं तरी आपल्याला 5 वॉच टाईम, 100 जणांनी पाहिलं तरी आपल्याला 10 वॉच टाईम भेटून जातो. त्याच्यामुळं टाकत राहायचं. PK दादा, ताई माझे 10 ID आहेत, त्या सगळ्या IDवरून करतो तुम्हाला सपोर्ट. काय मजाक करताय काय? 10 ID, 10 IDने मला सबस्क्राईब करा बरं. काय केलं 10 IDने मला ह्या आधी सबस्क्राईब? PK दादा, तुम्ही 10 IDने मला सबस्क्राईब केलं म्हणजे मग आता किती आहे? 620 आहेत, 630 आहेत, 629 आहेत, म्हणजे 640 होतील, 639 होतील. PK vlogs, PK vlogs 9962, Pulsar 125, KTM 125, Sonali, Shivam, Suresh.
सूरज, स्वाती, विठ्ठल या आयडिया आहेत ताई माझ्या. मग पल्सरने पण मला सबस्क्राईब नाही केलेलं. एक दोन झाले, पिकेने केलेले. ते देते सोडून. पल्सरने 125ने केलं नाही, केटीएमने केलं नाही, सोनालीने केलं नाही, शिवमने केलं नाही, सुरेशने पण नाही सब केलं. सूरज, स्वाती, विठ्ठल, पाच, सहा, सात, आठच आहेत. ठीक आहे दादा, ठीक आहे. तुम्हाला संध्याकाळी बाकीच्या 9 आयडीने करतो सबस्क्राईब ताई, 12 नंतर. हो, एवढे उशिराने नाईटला दादा? मग एक काम करा, मला कमेंट करा आवर्जून आणि माझ्या लाँग व्हिडिओ 9 आयडीने बघा. म्हणजे पिंगळा एक आहे, पॉप्युलरमध्ये जावा व्हिडिओमध्ये, तो छान आहे, 13,400 लोकांनी बघितलेला आहे. तो व्हिडिओ बघा एक. म्हणजे 9 आयडीने तो व्हिडिओ केला तरी नक्कीच मला 9 वॉच टाईम भेटून जाईल. पीके दादा, फक्त पीके या आयडीने करतो तुम्हाला केला आहे सबस्क्राईब. हो, पीके आयडीनेच फक्त केलेले. चालेल दादा, मग तर काय मोनोटाईजच होणार. बघा, मी म्हणलं होतं का नाही, कोणी मला नाही सपोर्ट केलं तरी चालतं, फक्त ते देवाच्या हातात असतं कसं सपोर्ट मोनो करायचं. कुणी नाही केलं तर ते होतं, त्याच्यामुळं खरं बोलायचं. पिके दादा, होत आहे करणार मला नाईटला 12 हॉर्स नेट फ्री मिळतं ना हो. ओके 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 दादा, ओके, ठीक आहे. 12च्या नंतर नेट फ्री मिळणार आणि मग तुम्ही करणार. झोपायचा टाईम सकाळचं नाही का तुम्हाला नेट मिळत? सकाळचं नाही का तुम्हाला नेट मिळत दादा? पीके दादा, अजित दादा, लाईक डन, धन्यवाद. अजित दादा, झाले तुमचं काम? अजित दादा, काम झाले तुमचं? पिके दादा, तुम्हाला जर नेटसाठी तुम्ही असं करत तर मी नेट पॅक मारू का तुमच्या मोबाईलला? अजित दादा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम अजित दादा. पिके दादा, नाही ताई, 12 AM to 12 PM net free असतं हो मला ताई. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. अजित दादा, काम चालू आहे, करा काम, तुम्हाला तर सतत काम चालू आहे. कधी संपणार आहे अजित दादा काम तुमचं? पिके दादा, अरे नको ताई. ठीक आहे दादा. नाही, नेटचा प्रॉब्लेम असेल तर सांगितलेलं, कारण शेवट मला पण फायदाच होणार आहे ना, तुम्ही व्हिडिओ बघणार आहे तर, म्हणून बाकी काय नाही.
आवाज बाहेरचा येतोय. आवाज सॉंगचा येत होता, त्यामुळे म्यूटवरती होता मोबाईल. आज अजून पण आवाज येतोय. कॉपी पेस्ट येईल, बाकी काही नाही. दादा, तुम्ही जर येणार असला उद्या तर मी 10 वाजता लाईव्ह घेईल, 10 ते 11 12 तुम्ही असेल तेव्हा. आणि दादा, जर तुम्ही मला एका हाताने देताय तर मी दुसऱ्या हाताने पण समोरच्याला सपोर्ट करत असते. जर समोरचा मला देतोय तर मी पण त्याला देणार. कमेंट करा, बाहेर सॉन्ग चालले त्याच्यामुळे. उद्या घेते लाईव्ह, बाहेर आवाज आहे त्याच्यामुळे बोलता येत नाही.